नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. आज आहे आमचा टेक्ससमधला पहिला दिवस. टेक्ससमध्ये आल्या आल्या एअरपोर्टच्या बाहेर पडल्यावर सगळ्यात जास्त इथली आवडली गोष्ट ती म्हणजे वेदर. आता नोव्हेंबरमध्ये इथलं वेदर खूपच प्लिझंट आहे आणि मिनेसोटामध्ये खूपच थंडी आहे, त्यामुळे खरं तर छान वाटतंय, पण उन्हाळ्यात टेक्सस खूप तापतंय अशी कल्पना आहे. तर पहिल्या दिवशी आम्ही प्लॅन केलेला आहे ह्युस्टन. nasa बघायचं होतं, खूप दिवस झाले आणि आज तो योग येणार आहे माझ्यासोबत. तुम्हाला सुद्धा ऑफकोर्स nasa दाखवणार आहे.
Yeah, thanks for everyone. Yep. Melissa, if you could throw just a kind of the steps of what we're doing in that chat so everyone that is aware of the plan for the day, and then we'll touch base later today.
आम्ही इथं आता ब्रंचसाठी ब्रेक घेतलेला आहे, रेस्ट एरियामध्ये थांबलेलो आहे. अख्ख्या USमध्ये ही गोष्ट मे बी कॉमनच आहे की रेस्ट एरियाज वगैरे असतात, खाण्यासाठी असे बेंचेस असतात, वॉशरूम्स असतात. पण इथले रस्ते ना मला कोकणात निघाल्यासारखं वाटत होतं, दोन्ही बाजूला हिरवी झाडं आणि हायवे. कारण मिनेसोटामध्ये आता आम्ही आलो तर मिनेसोटामध्ये फॉल झालेलं आहे जस्ट, त्यामुळं अशी हिरवी झाडं अजिबात दिसत नाहीयेत. आता इथं फ्रेश होणार आणि ब्रंच करूया. ताईंनी आम्हाला, हे समोरचे तुषार दादा आहेत, तर त्या ताईंनी आम्हाला इडली, चटणी, सांबर वगैरे मस्तपैकी आमच्यासाठी डबा बांधून दिलेला आहे.
ते कधी कधी चांगलं ट्युनिंग होतं, कारण समजून घेतात एकमेकांना पोरं.
इडली, चटणी, सांबर इतकं मस्त पोट भरलेलं आहे आणि खूपच टेस्टी होतं ते सगळं. आता खाऊन झाल्यानंतर पुन्हा पुढच्या प्रवासाला सुरुवात करायची आहे. सॅन अँटोनियो ते ह्युस्टन हा प्रवास साधारण 3.5 तासांचा आहे. आता आमचा मला वाटतं एक 1.5 तासाचा वगैरे प्रवास अजून बाकी आहे. पार्क केलं की काढायचं. झालं, आलो आपण. We are here.
Can I take my seatbelt off?
Just wait for 1 minute.
अरे, कहाँ है एंट्री भाई?
Space centre ह्युस्टनला आता आपण पोहोचलोय. nasa लिहिलेलं दिसतंय तिकडे. ते तिकीट घ्यायचंय आणि आत जायचं आपल्याला. हे इथले तिकिटाचे दर आहेत.
आत आल्या आल्या आम्हाला हे असं दिसलेलं आहे. इथं काही काही प्रतिकृती वगैरे दिसत आहेत अडकवलेल्या, काही त्यांचे दुकानं दिसत आहेत जिथून आपण त्यांच्या वस्तू घेऊ शकत असू. बरंच मोठं आहे, साधारण 3 तास लागतात हे फिरून बघायला. अजून आउटडोअर सुद्धा फिरायचं आहे आपल्याला. हा दगड इथं ठेवलेला आहे जो अंतराळातून आणलेला आहे, त्याची माहिती इथं सगळी लावलेली आहे. हात लावून बघितलं तर साधारण आपल्याच दगडासारखा दिसतोय आपल्या इथल्या.
जामण्या खडकासारखा.
हा, पण काहीतरी तर स्पेशल असणार. आता इथून आम्ही वर निघालोय. ऍक्च्युली ना कळत नाहीये, म्हणजे ही गायडेड टूर नसल्यामुळं ना आपल्याला बघायला लागतंय कसं कुठून कुठे जायचं आणि काय करायचंय. स्पेस शिपचं जे लॅबोरेटरी मॉड्यूल आहे ते इथं ठेवलेलं आहे. हे सगळं त्यांनी इथं प्रदर्शन त्याचं ठेवलेलं आहे, जे जे मोहिमांवर वापरलं गेलेलं सामान आहे, घड्याळांपासून खाण्याच्या पदार्थांपर्यंत बऱ्याच गोष्टी. nasa म्हणजे आपल्याला तर माहितीच आहे की National Aeronautics and Space Administration he American सरकारची एक संस्था म्हणू शकतो आपण आहे, ज्यांच्याकडून सगळे अंतराळातलं संशोधन, मोहिमा, वेगवेगळे कार्यक्रम हे सगळं राबवलं जातं. आणि हे 1958ला स्थापन झालेलं होतं, तेव्हापासून हे सगळं काम चालतं. आणि फक्त इथंच म्हणजे ह्युस्टनमध्येच याचं सेंटर नाही आहे, तर यांचं हेडक्वार्टर आहे वॉशिंग्टन DCमध्ये आणि इतरही त्यांचे 10 सेंटर्स आहेत, ज्यामध्ये फ्लोरिडाला सुद्धा एक आहे.
स्पेस स्टेशन. स्पेस स्टेशन म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन, जे अमेरिका, रशिया आणि अंतराळामध्ये आहे ऑलरेडी.
तिकडे जास्त वर.
आणि तिथं कायम माणसं असतात.
ओके
सुनीता विल्यम जिथं आता अडकली ना ते.
ओके, मग ते अशा प्रकारचे स्पेस स्टेशन असं वाटतं ना की तो खरा आहे.
पण त्याचे केस कुठं ग्रॅव्हिटीने खाली होते.
बिल्वो बघतोयस का तू?
दिसलं का वर? काय होतं त्या काकाला?
जो तो माणूस फिरतोय असं वाटलं पहिल्यांदा तो खराच आहे, इतका तो हुबेहूब ते केलेला आहे.
युरिन कलेक्शन होत असेल त्याच्यात, मग युरिन शुद्ध होऊन नंतर तीच वापरतात.
हा, येस, युरिन कलेक्शन होजेस आहेत हे सगळे. कसलं इंटरेस्टिंग दिसतंय माहितीये हे सगळं, पण असं सगळं अद्भुत आणि काहीतरी वेगळं असं वाटतंय की.
तर त्या कॅमेऱ्यात दाखव ना कसं होतं.
हा, त्या कॅमेऱ्यात ऍक्च्युअल व्हिडिओज प्ले केलेले आहेत त्यांनी.
पकडा पकडी काय
<laughs>
क्रू क्वार्टर्स राहायचंय बघ, अंघोळवरती खातायत.
ओहो, त्यांचे बाथरूम थोडक्यात हे आंघोळ करायचे, राहण्याची जागा.
क्वार्टर्स राहायची जागा.
येस, हे बघ, क्रिसमसमुळे हे अजून जास्त चमचमतंय असं वाटतंय. सगळीकडे लाईट्स वगैरे आहेत ना, त्यामुळं. खूप पायऱ्या चढून वर आलोय आता आपण. आणि हे विमान जे आहेत ते म्युझियम्स आहेत आतून. त्याच्या आत आलोय आपण आता. याला त्यांनी independenceplaza असं नाव दिलेलं आहे आणि खाली जे मोठं विमान आहे त्याचं नाव nasa 905 आहे, शटल कॅरियर एअरक्राफ्ट आहे ते. आणि वर जे दिसतंय त्याला माउंट केलेलं तर ती रेप्लिका आहे शटलची. हे आतलं जे म्युझियम आहे त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलेलं आहे की ते वरचं जे शटल आहे तर ते उतरवताना nasa ला काय काय चॅलेंजेस फेस करायला लागले होते, तर त्याचे वेगवेगळे डेमॉन्स्ट्रेशन्स त्यांनी दिलेले आहे. आत्ता आपण आलोय त्या वरच्या शटलमध्ये आणि हे जगातलं एकमेव ठिकाण आहे जिथं आपण एअरक्राफ्टवर जी शटल आहे तर तिथे जाऊन आत जाऊन ते सगळं बघू शकतो. खरं सांगायचं तर ज्यांना खूप जास्त इंटरेस्ट आहे ना हे अवकाश आणि विमानं, त्यांचं काम कसं चालतं, हे त्यांचे रिसर्च कसे चालतात वगैरे हे जाणून घेण्यात, त्यांच्यासाठी हे बघणं म्हणजे पर्वणी आहे. आता आपण याच्यात आहे बरोबर ना?
शटल कॅरियर एअरक्राफ्ट म्हणतात त्याला, की जे हे कॅरी करणार स्पेसक्राफ्ट आणि त्याला सोडून परत येणार.
ओके. अच्छा, हवी माहिती सांगतोय ती लक्षात घ्या, त्याला यात जास्त इंटरेस्ट आहे आणि जास्त माहिती पण आहे.
माझा अभ्यास नाही एवढा, पण जेवढं काय माहिती
हा, पण तुला माहिती तरी आहे. माझं शून्य होमवर्क आहे याच्या बाबतीत.
ओके.
हे पूर्ण म्युझियम बघून आता आपण बाहेर पडलोय. भरपूर मोठं होतं हे. तुम्हाला याच्यात वरून अंदाज कितपत येतोय मला माहिती नाही, पण खूप मोठं आहे. वाव, हे किती छान आहे रे आवी. बाहेरून हे सगळं बघून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण आत निघालोय. हा, हे बघितलं आता आपण. आता इथं व्हर्च्युअल रियालिटी वगैरे बरंच काही काही गोष्टी आहेत, त्या एकदा चेक करूयात. आणि परत ट्रॅम येते आणि त्या ट्रॅममध्ये बसून एक सफर असते, ती पण करूयात. या थिएटरमध्ये जाऊ आपण आता. एक मूवी दाखवतायत स्पेस शिपशी रिलेटेड.
Even the New York Times. It wasn't until, unfortunately, after he passed that the New York Times actually kind of backtracked on that, was like, hey, we don't think he's crazy. It was actually around the time we landed on the moon. Unfortunately, he wasn't around to hear. Now, moving forward in history.
Actually कसं असतं अंतराळात त्याचं इथं त्यांनी सेट उभं केलेलं आहे.
लुनार रोवर ना हे?
हा, हे चालवलं ऍक्च्युली.
हे चालवलेलं परत आलेलं आहे खाली म्हणजे.
नाही नाही नाही, हे नाही आहे ते.
हा, तेच म्हटलं, ही प्रतिकृती असेल ना.
हा, म्हणजे खरोखर तिथं चालवलं असं रोवर.
कसलं सुंदर वाटतं ना.
हा, कसली रंगसंगती आणि ते कलर्स बिलर, ते सॉरी लाईट्स वगैरे कसं केलं.
हो ना, मस्त केलंय. तो सेट केलाय, पण ते इतकं खऱ्यासारखं वाटतंय की बासच.
अपोलो 11 आहे ना, ह्या मोहिमेत नील आर्मस्ट्रॉंग, माईक कॉलिन्स आणि बज अल्ड्रिन हे तिघं गेले होते.
सांग माहिती. चंद्रावर जे पहिल्यांदा गेले.
चंद्रावर माणसाचं पहिलं पाऊल हे याच मिशनमध्ये होतं.
आणि या सगळ्या त्यांच्या वस्तू आहेत का?
हा.
आणि जे इथं आल्यापासून मी शोधत होते की सुनीता विल्यम्सचं कुठं काही दिसतंय का, तर इथं त्यांचं कटआउट दिसलेलं आहे.
तुला फोटो पाहिजे का दाखवायला?
शेवटी भारतीय म्हणून आपल्याला अभिमानाची गोष्ट असते ही.
वाटतंय ना चंद्रच आहे.
चंद्रच वाटतोय, तेच तर. इथून बाहेर पडतोय आता आपण पुन्हा एकदा आणि इथे आहे ट्रॅम टूर. तर इथे ट्रॅम येणार आणि आपण इथून जायचंय. ट्रॅम आली आहे का? येस पिलवर, चला आता मज्जा येणार आहे ट्रॅम टूर मध्ये. ही ट्रॅम टूर आता सुरू झालेली आहे. रॉकेट पार्कची टूर आपण घेतलेली आहे. 3 टूर आहेत totally.
We are now departing Space Center Houston and entering Johnson Space Center, one of 10 NASA field centers. JSC has been the heart of human spaceflight operation for over 50 years.
जाता जाता इथं खूप मोठ्या शिंगाची गुरं दिसत आहेत. तर हा या सेंटरचाच एक प्रोजेक्ट आहे. 1997मध्ये त्यांनी तो सुरू केलेला होता. तर इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांना पशुधन आणि शेतीच्या समस्यांविषयीचा अभ्यास करण्यासाठी हा प्रोजेक्ट त्यांनी लॉन्च केला. त्यामुळं ही गुरं आपल्याला या nasa च्या आवारात दिसत आहेत.
Just a few things you need to know before we let you go. Please do not cross the road to go see the longhorn cattle. Please don't climb anything at Rocket Park, including the rockets, trees, displays, or railing. And when you're ready to leave, you're going to exit through the northeast corner, go out under the awning where you can board any tram to return to Space Center Houston.
Rocket पार्कच्या एंट्रन्सला आलो आता आपण.
हेच.
हे असं बघताना वाटतं ना केवढं जायंट आहे, म्हणजे केवढंच <laughs> काय त्याला मोजमापच नाहीये असं वाटतंय आपल्याला.
जेव्हा आपण टीव्हीवर प्रक्षेपण बघतो तेव्हा असं वाटतं छोटस आहे.
येस, टीव्हीवर बघताना किंवा असं बघताना असं वाटतं हे केवढं छोट्या चित्रात बघताना, व्हिडिओत बघताना, पण हे खूप जायंट आहे.
आणि हे सगळं पार्ट आहे ना, हे सगळं पार्ट ते पोहोचवण्याची प्रक्रिया आहे फक्त यात, म्हणजे फ्युएल आणि हे सगळं बाकीचं.
हां, पोहोचवण्याची प्रक्रिया आहे. करेक्ट करेक्ट, ते बाकी गोष्टी तर वेगळ्याच.
हे जे saturnv नावाचं Amerikecha rocket आहे, तर हे सगळ्या अपोलो मोहिमांमध्ये वापरलं गेलेलं होतं. अपोलो 11 तुम्हाला माहिती असेल, ज्याच्यातून चंद्रावर माणूस पोहोचलेला होता, तर ते सुद्धा याच रॉकेटमधून अपोलो 11 लॉन्च करण्यात आलेलं होतं. हे आत्तापर्यंतचं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात पॉवरफुल असं रॉकेट मानलं जातं. हे जायंट प्रकरण बघून आता इथून बाहेर पडायचंय. इथं सुद्धा आहेत का काही काही गोष्टी, रॉकेट्स वगैरे? हा, इथं ऍक्च्युअल हे केलेलं आहे.
ट्राम आहे, आता जायचं असेल तर जाऊ शकतो लगेच.
हा, जाऊयात ना मग.
हा, चल.
परत एकदा आपली ट्राम आलेली आहे आणि या ट्रॅमला पण त्यांनी सगळ्या ग्रहांची नावं दिलेली आहेत. आता आपण इथून कुठे जायचंय?
मेन पॅसेजला जायचं.
अच्छा, म्हणजे जिथून ट्रॅम घेतली तिथे.
हा, आणि तिथून घरी. ते बघ रोवर.
आणि तिथून घरी. हा, गेला तो रोवर भिंतीच्या मागे.
You will see the first stage of a Falcon 9 rocket from our friends at SpaceX.
Bucket list मधली अजून एक इच्छा पूर्ण झालेली आहे. खूप छान वाटलेलं आहे. तुम्हाला आवडलं का आजचा व्हिडिओ? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. बाय.